नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर येथे नवीन न्यायालयीन वास्तूकरिता चव्वेचाळीस कोटी मंजूर. आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांच्या दमदार कामगिरीची जबरदस्त सुरुवात. सावनेर, जिल्हा nagpur येथे नवीन न्यायालयीन इमारत बांधण्याकरिता शासनाकडे अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या प्रस्तावास शासनाने तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तात्काळ प्रभावाने एक आदेश पारित करून चव्वेचाळीस कोटी चौसष्ट लक्ष एकोणतीस हजार इतक्या अंदाजाचे खर्चास प्रशासकीय मान्यता देण्यास आली आहे. सदर इमारत सद्यस्थितीत तहसीलदार व उपविभागीय अधिकारी यांचे सावनेर स्थित छिंदवाडा मुख्य रस्त्यावर असलेल्या निवासस्थानाच्या जागी होणार असून तळमजला व त्यावर पाच मजले तयार करण्यात येणार आहेत. त्यामध्ये सहा कोर्ट हॉल, एक पोस्को हॉल व एक लोक अदालतकरिता हॉल बांधण्यात येणार आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सावनेर तालुका वकील संघातर्फे सदर मागणी करण्यात आली होती व विशेष करून आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख हे निवडून आल्यानंतर दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीसाठी सावनेरला आले असता सावनेर वकील संघाच्या निमंत्रणावरून त्यांनी सावनेर न्यायालयाच्या वकील संघास भेट दिली होती व आश्वासित केले होते की शासनाकडे प्रलंबित असलेल्या आपल्या प्रस्तावास मी प्रशासकीय मान्यता मिळवून देईल. त्या अनुषंगाने तात्काळ प्रभावाने त्यांनी शासनाकडून आदेश निर्गमित करून घेतला. त्यांनी दमदार कामगिरीने सुरुवात केल्याचे सावनेर विधानसभा क्षेत्रात बोलल्या जात आहे. आमच्या वार्ताहरने त्यांच्याशी संपर्क साधला असता येत्या nagpur येथील हिवाळी अधिवेशनात या कामाच्या निधीला अर्थसंकल्पात मंजुरी मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. त्यामुळे सावनेर शहरात एक न्यायदानाची नवीन वास्तू तयार होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यांच्या या दमदार कामगिरीकरिता advocate Pallavi Mulmule, R R Thaware, Shrikant Pande, Chandrashekhar Barethiya, S S Gaydhane, Shailesh Jain, Arvind Lodhi, Chandrakant Sarode, Sanjay Sharma, Chandrakant Pise, Manoj Khangare, Madhuri Chaudhari, Arun Nimbalkar, Ambadkar, Gondole व सर्व ज्येष्ठ कनिष्ठ वकील मंडळी यांनी आभार मानले आहे. सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.